मोरबे धरणामुळे देशोधडीला लागलेले आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. लोधिवली ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या आरकसवाडी, पिरकटवाडी आणि उंबरणेवाडीतील कुटुंब अद्याप डोंगरावर राहत आहेत. आरकसवाडी येथे कमळी बाळू चौधरी वय 60 वर्ष या मयत झाल्या होत्या. नदीच्या दोन्ही काठावर असलेल्या झाडांना दोर बांधून दोरीचा पूल तयार केला गेला. पिरकटवाडी येथे दफनभूमी असल्याने अर्कसवाडीतून येऊन धावरी नदीच्या पात्रातून मयताची तिरडी घेऊन पिरकटवाडीत आणले होते. वीज नाही, आरोग्यसेवा नाही, शाळा आहे, गुरुजी नाही, अशा परिस्थितीत 97 कुटुंब जगत आहेत. या तीन वाड्यांसाठी चौक मुख्य बाजारपेठ असून वाडीपर्यंत पक्का रस्ता नसल्याने तसेच पावसाळ्यात नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्याने 4 महिन्याचे रेशन या कुटुंबांना आधीच भरून ठेवावे लागते. उदरनिर्वाहासाठी माथेरानजवळ असले तरी डोंगरदऱ्यातून वाट काढत अवघड वाटेवर लोखंडी शिडीच्या साहाय्याने 2 तासांची चढाई करून पोटापाण्याची सोय करावी लागते. दरवेळी निवडणुकांपुरते फक्त आश्वासन मिळते, नंतर मात्र लोकप्रतिनिधी पाठ फिरवत असल्याने आमच्या जगण्याला अर्थच उरला नाही, अशी व्यथा येथील कुटुंब व्यक्त करत आहेत. या ठिकाणी 2017मध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी भेट दिली होती. सोलरची व्यवस्था करण्यात आल्याने वाडी प्रकाशमान झाली होती, परंतु आता सोलरने पूर्णपणे मान टाकली असून अंधारात या कुटुंबांना राहावे लागत आहे. धावरी नदीवर पूल बांधण्यासाठी येथे स्थानिक आमदार महेश बालदी यांनी पुढाकार घेतला आहे. मात्र आचारसंहिता, निवडणुका यामध्ये पूल अद्याप कागदावरच राहिला आहे. चौथीपर्यंत या ठिकाणी शाळा असून पाऊस जास्त झाला की गुरुजींची दांडी होते. अशा परिस्थितीत देखील या वाडीत 10वी ते 12वी पास तरुण आहेत.
आम्ही तर दररोज पाहतो, माथेरानच्या पायथ्याशी आमचा गाव आहे खाली. साधारण पाहायला गेला तर 8-9 किलोमीटर हा माथेरान गावापासून उंच डोंगर आहे. डोंगर जर चढायचा विचार केला तर कमसे कम 2.5-3 तास लागतात. जर माथेरान जाणारा रस्ता एकदम खडतर आहे, एकदम डोंगर दरीतून जायला लागतो. थोडं जरी पाय घसरला तर नक्की जीवावर बेतणारा रस्ता आहे. आणि अशा घटना घडलेल्या आहेत. आमच्या एका वाडीत एक पोरगा विठ्ठल भस्मा, तो त्या कड्यावरून पडला होता. साधारण पाहायला गेलं तर 100-150 फूट खाली. तो वाशी हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाशीमध्ये 2.5-2 महिने होता. आणि पावसाचा जर विचार केला, व्ही आकाराची अशी दरी आहे, दोन्ही साईडनी पाण्याचा खळखळा झरा वाहतोय आणि जर खालून चाललो तर सर्व पाणी शरीरावर पडतोय. जर ते व्ही आकारान पाहायला गेलं तर छोटं जर दगड वरून माकड किंवा घसरला खाली तर माणसाच्या डोक्यावर पडतो आणि माणसाचा जीव जातोय. शासनाला माझी एक नम्र विनंती आहे, ज्याप्रमाणे आपण पाहिलं मागल्या वर्षी एक वर्ष झाला इर्शाळगड कोसळला, ते लोक सुद्धा अशा प्रकारे मागत होते की आम्हाला रस्ता करून द्या, गावात सुख सुविधा उपलब्ध करून. परंतु त्यांच्या वाट्याला पाहिलं आपण तर गेल्या वर्षी पूर्ण पाहिलं तर 86 लोक मृतदेह त्या ढिगाखाली अडकले गेले. तशाच प्रकारच्या शासनाला जर अशी इच्छा असेल की वरोसा, पिरकडवाडी, उंबरनावाडी, आरकसवाडी आणि नवीनवाडी साधारण पाहायला गेलं 350 750 लोकवस्ती असलेले गावामध्ये जर शासनाची इच्छा असेल की ही लोक सुद्धा अशी डोंगराखाली जाऊ दे, तर शासनाला विनंती आहे की जागे व्हा तुम्ही. आणि आम्ही तुमच्या खिशात काय मागत नाही शासनाकडे की तुमच्याकडे पैसा मागतोय की घरं मागतोय बांधून. आमचा जो हक्क आहे, मूलभूत हक्क आम्ही मागतो तुमच्याकडे. एक पिण्याची पाण्याची सुविधा द्या आम्हाला, एक वीज द्या आणि एक साधारण आम्हाला दळणवळणासाठी जो रस्ता आम्ही मागतोय त्या सुखी आम्हाला द्या तुम्ही पूर्ण करून. एवढीच माझी आदिवासी जे आरकसवाडी, पिरकडवाडी या तिन्ही गावाकडून नम्र विनंती आहे आणि नक्कीच ती तुम्ही स्वीकारा याची आमची आदिवासी इच्छा आहे.
माझं नाव राजू उघडे. आम्ही सर्व आदिवासी आहेत. आम्ही वरोसा, उंबरनावाडी, आरकसवाडी, पिरकडवाडी ह्या तिन्ही वाड्या khalapur तालुक्यात येतात.
तिथून आपण आलेलो आहात.
तिथून आलेलो.
मध्यंतरी तुमच्या इथला एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे की अंत्ययात्रा तुम्ही ते पुराच्या पाण्यातनं घेऊन चाललाय.
हो.
काय परिस्थिती आहे तुमच्या वाडीतली?
आमच्याकडे आज अशी परिस्थिती आहे की भयंकर परिस्थिती आहे साहेब. कारण कसं आहे, आमच्याकडे आजपर्यंत लाईट पोचलेली नाही, परंतु रस्ता नाही, आमच्याकडे कुठली शासकीय योजना नाही. फक्त नवी मुंबईचे महापालिकेचे आयुक्त आम्हाला सांगतात की तुमचं पुनर्वसन झालेलं आहे. पण माझी एक शासनाला विनंती आहे, आमचं पुनर्वसन कुठल्या बेसवरती झालेलं आहे? ना आमच्या घराचं पेमेंट केलेलं आहे, ना आमच्या जमिनीचा पैसा दिलेला आहे, ना आमच्या हजारो हेक्टर डाळीबाग आहेत त्याचं पेमेंट केलेलं नाही. आज शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, आमच्या सर्व जमिनीचं तुम्ही सर्वे करा, आमच्या गावाचा सर्वे करा आणि स्क्वेअर फुटाच्या भावाने जो मार्केटचा रेट चाललाय तो आम्हाला द्या आणि आम्हाला पुनर्वसन इकडे जागा द्या, आम्ही या इकडे यायला तयार आहोत.
Janoday करता दीपक जगताप, रसायनी चौक.